हिंडगाव–इब्राहिमपूर रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य. रस्त्याचे काम कासवगतीने, पावसात चिखलामुळे वाहतूक ठप्प. काम वेळेत न केल्याबद्दल कंपनीला काळ्या यादीत टाकण्याची मागणी.
चंदगड तालुक्यातील हिंडगाव ते इब्राहिमपूर रस्त्याचं काम अत्यंत संथगतीनं सुरू असल्याने पावसाळ्याच्या तोंडावर या रस्त्यावरील गावांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. सध्या पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे रस्त्यावर गुडघाभर चिखल साचला असून दळणवळण पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. अनेक गावे अक्षरशः गावातच अडकून पडली असून नागरिकांना रुग्णसेवा, बाजारहाट आणि अत्यावश्यक गरजांसाठी बाहेर पडणं शक्य होत नाहीये. गेल्याच वर्षी चंदगड ग्रामीण रुग्णालय ते हिंडगाव या रस्त्यावर सुमारे 6 कोटी रुपये साईड पट्ट्यांसाठी खर्च करण्यात आले होते. त्यानंतर लगेचच कोट्यावधी रुपयांच्या निधीतून रस्त्याचं नूतनीकरण सुरू करण्यात आलं. हे काम ICS कंपनीमार्फत करण्यात येत असून कामाचा दर्जा आणि गती या दोन्हींबाबत नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. चंदगड हिंडगाव फाटा ते आजरा तालुक्यातील जेऊर गावापर्यंत हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा असणार आहे. मात्र उर्वरित कामासाठी हवामान उघडण्याची प्रतीक्षा करावी लागत आहे. रस्त्यावर प्रचंड दलदल झाल्याने वाहन चालकांसाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. या मार्गावर दवाखान्याची सुविधा नाही, त्यामुळे आजारी रुग्ण, गरोदर माता यांना उपचारासाठी चंदगड, गडहिंग्लज अथवा बेळगावला पोहोचणं अशक्यप्राय झालं आहे. प्रशासनाने या दिरंगाईची गंभीर दखल घेऊन काम करणाऱ्या ICS कंपनीला काळ्या यादीत टाकावं अशी नागरिकांकडून जोरदार मागणी होते. या परिस्थितीने शासनाच्या विकास कामांमधील नियोजन शून्यता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली असून गावकऱ्यांच्या सहनशीलतेचा अंत आता जवळ आला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.